विद्यानगर कराड येथील समाजभूषण बाबुराव गोखले ग्रंथालयाला इन्हरव्हिल क्लब मलकापूर सनराईज यांच्याकडून ग्रंथ कपाट भेट. विद्यानगर कराड येथील समाजभूषण बाबुराव गोखले ग्रंथालयाला नुकतेच इन्हरव्हिल क्लब मलकापूर सनराईज यांच्या वतीने प्राध्यापिका सौ पल्लवी पाटील यांनी ग्रंथालयास ग्रंथ कपाट भेट दिली. यावेळी प्राध्यापक Dr.DADARM SALUNKHE व इनरव्हील क्लबच्या प्रेसिडेंट सौ छाया शेवाळे यांनी मनोगत व्यक्त केले.
कार्यक्रम घेत असताना त्याच्यावरती प्रचंड विचार करतो. म्हणजे ॲज ए वक्त्याचा विचार आम्ही कधी करत नाही, आम्ही विचार करतो प्रेक्षकांचा, कारण येणारा वक्ता अपमानित होऊ नये हे हे त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो.
अगदी नाही, बरोबर आहे.
आणि त्यामुळे मला असं वाटतं अडीच लाख रुपये आम्ही आत्ताच्या या पंचवीस वर्षाची पूर्ण आमच्या ग्रंथालय झाली त्यावेळेस आम्ही ते आपण अडीच लाख रुपये आम्ही गोळा केले.
आत्ता या नवीन पिढीला म्हणा किंवा जे वाचन अनाकलनीय झाले, म्हणजे असं लुप्त होत चालले ह्या गोष्टी, हातात सर पुस्तक कोण घेत नाही. आता करोनामध्ये लहान मुलांना पण ते मोबाईलवरतीच देतात. आता त्यांचा पण दोष नाही सर, जी परिस्थिती आपल्यावरती ओढवली त्यांनी आपणच त्यांना ते भर घातली. पण कुठेतरी हे थांबून थोडंफार तरी वीस टक्के तीस टक्के आपण या पुस्तकांच्या कडे वळूया.
यावेळी इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सौ छाया शेवाळे, सचिव चित्रा रामदुर्ग, डेव्हलप ऑफिसर सौ पल्लवी पाटील यांनी सामाजिक कार्य करत असताना आलेले अनुभव कथन केले.
सौ छाया महेंद्र शेवाळे, संस्थापक अध्यक्ष, इनरव्हील क्लब मलकापूर. क्लबचं ब्रीदवाक्य आहे मैत्री आणि सेवा. या अंतर्गत इंटरनॅशनल गाईडलाईननुसार आमचा क्लब कार्यरत आहे. विविध उप उपक्रम का क्लबद्वारे राबवण्यात येतात. ज्या पद्धतीचं आम्हाला डिस्ट्रिक्टकडून किंवा असोसिएशनकडून गाईडलाईन मिळते त्यानुसार आम्ही प्रोजेक्ट राबवत असतो. यामध्ये सर्व माझ्या मैत्रिणी सहकाऱ्यांचा मोलाचा हातभार लागतो. सर्व समाजात मिक्स होऊन काम करण्याची आमची इच्छा आहे. भविष्यात अजून सामाजिक वंचित घटकांच्या पर्यंत पोहोचण्याचा मानस आहे.
रामदुर्गकर, अ, मी Inner Wheel club of secretary Malkapur कराडची secretary आहे. अ, एखादा असं फिरायला गेलो होतो, छाया शेवाळे मॅडम भेटले मला आणि त्यांनी सांगितले इनरव्हील क्लब ऑफ मलकापूर काय काम करते and I was also interested in social service. त्या ह्याच्या त्या निमित्ताने मी अ, त्यांना जॉईन झाले इनरव्हील क्लबला आणि आता सेक्रेटरी त्यांना छान सपोर्ट करते ह्या इनरव्हील क्लबमध्ये and I am very happy to join as a Inner Wheel Club. Thank you.
Me club Malkapur सनराईजची development officer आहे सध्या. पण खरं तर ह्या प्रवासात येताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छाया शेवाळे मॅडम यांना धन्यवाद देते मी आधी, कारण त्यांच्या प्रोत्साहनानं मी हा क्लबमध्ये जॉईन झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी सामाजिक, आपण या ज्या समाजात राहतो तिथं समाजाविषयी आपली बांधिलकी असते आणि त्या समाजाला आपल्याला कुठंतरी आपल्याकडून देणं असतं. मग ही डोक्यात कुठेतरी गोष्ट ठेवून मी काय केलं की ह्या क्लबला जॉईन व्हायचं आणि जी सामाजिक समाजातली गरजू लोक आहेत त्यांना आपल्या थ्रू कुठंतरी ह्या क्लब थ्रू मदत होईल, त्यांचे कुठंतरी दुःख कमी करता येईल म्हणून ह्या क्लबला मी जॉईन झाली.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.